हाय हॅलो नमस्कार. आपण पारू मालिका 21 ऑगस्टच्या भागामध्ये काय झालं आहे ते पाहणार आहोत. पारूने गणीला राखी बांधलेली असते, मग ओवाळते, ते एकमेकांच्या पायाही पडतात. मग तेवढ्यात तिथे मारुती येतो. झालं का, चल ना आवर, आपल्याला बंगल्यामध्ये जायचं आहे. अहिल्यादेवी मला भाऊ म्हणून मानतात ना, तर मला राखी बांधणार आहेत. मला ना फार टेन्शन येतं त्यांना गिफ्ट काय द्यावं म्हणून, आणि या नादात मी प्रत्येक वेळी रिकाम्या हाताने जातो, पण आता तसं नाही, मी गिफ्ट घेऊन आलेलो आहे. आणि मग पारू बोलते बघू ते काय आणलं आहे. बघते तर ती साडी असते, त्याच्यावर लेबल असतं 5000चं. ते बोलते की हे देवी आईला आवडणार नाही, एवढ्या महागाची साडी तू आणलेली, त्याच्यासाठी हेच काढून टाकूयात आपण. लेबल काढते आणि मग मारुती ती साडी घेऊन जातो बंगल्यामध्ये. साडी बंगल्यामध्ये गेल्यानंतर तिथे अहिल्यादेवी म्हणते चल बस बरं लवकर आलाय तर. मग मारुती बसतो, ओवाळते वगैरे, राखी वगैरे बांधते आणि बांधल्यानंतर मग मारुतीला बोलते की मला गिफ्ट नाही देणार का? तो बोलतो हो आणले मी, खूप भीत भीत आणलेलं आहे, भीतीने आणलेलं आहे, मला आवडतं की नाही तुम्हाला त्या गोष्टीचं खूप टेन्शन आलं होतं, पण तुम्हाला ती साडी आवडली नाही हे पाहून मला खूप जास्त आनंद झालेला आहे. आणि मग तो वचन देतो की माझ्यासारख्या एका ड्रायव्हरला तुम्ही तुमचा भाऊ म्हणून मानलेला आहे. मग अहिल्यादेवी बोलते की तू किती वर्ष झालं आमच्यासोबत काम करतोस, मग त्यात काय झालं असं बोलत असतो. आणि मग तो बोलतो की हे बहीण भावाचे जे नातं आहे ते आयुष्यभरासाठी मी जपेन आणि याच्यासाठी काहीही माझी गरज लागली किंवा काहीही लागलं तरी मी करेल असं तो बोलत असतो. आणि तिला तिच्या भावाचे शब्द आठवत असतात की तिच्या भावानेही तिला तसंच बोललेलं असतं की बहीण भावाचं नातं हे आयुष्यभरासाठी टिकेल आणि ह्या बहीण भावाच्या नात्यासाठी मी काहीही करायला तयार असेल. आणि पुढे असंही बोललेलं असतं की चल ना निघ माझ्या घरातून, मी तुझ्या नावाने आंघोळ करणार आहे वगैरे असं काही झालेलं असतं. ते आपल्याला काही दाखवलेलं नाही आहे, पण ते ॲक्च्युअलमध्ये तसं झालेलं असतं. आणि मग तिथेच गणी असतो. मग गणी म्हणतो की मला नाही बांधणार आहेत का तुम्ही राखी? ती बोलते दिशा दीदी बांधणार आहे, तू जा तिकडे. आणि अहिल्या देवीला खूप टेन्शन आलेलं असतं. मग खाली बसते ती. मग तिथे श्रीकांत बोलतो की काही नाही काही नाही, एवढं काही नाही आहे, ठीक आहे असं म्हणून मग तो दिशाकडे जातो. आणि दिशा आणि दामिनीचं चालू असतं, आपण आज ना आपण कुठेतरी बाहेर जाऊया, शॉपिंग वगैरे करूया, खूप दिवस झाले घरात राहून बोर झाला आहे मला. तेवढे तिथे मग गणी जातो आणि गणी बोलतो की मला अहिल्या देवीने पाठवलेलं आहे तुमच्याकडून राखी बांधायला. ती म्हणते मी आणि तुला सर्वंटला राखी बांधायची आहे, तो भिकारडा सर्वंट खाली एकतर राखी बांधत असेल आणि तू माझ्याकडे आला आहे, मी अजिबात बांधणार नाही. आणि त्याला खूप काही बोलते आणि मग तो तिथून निघून जातो, तोही निघून जातो, ह्याही निघून जातात. आणि मग दामिनीला एक प्लॅन सुचतो. ती बोलते मग किचनमध्ये जाते आणि सगळ्यांना बोलवते आणि म्हणते जसं तुम्ही सर्वंट लोकं सगळेच आदित्य आणि प्रीतमला राखी बांधतात तसं पारू आणि प्रियाही बांधतील, सगळ्यांना लवकर बोलवा. आणि मग सगळे सर्वंट आलेले असतात आणि मग प्रिया खाली थांबलेली असते, ती बोलत असते फोनवर की भावाला राखी पाठवली आहे, भेटली नाही अजून वगैरे असं तसं. तिथे दामिनी जाते, बोलते तुला ऐकायला येत नाही आहे का मी बोलते ते, चल मध्ये राखी बांधायची आहे आणि तू स्पेशली करून तर प्रीतमला राखी बोलायची. मग प्रिया बोलते की मी इथं जॉब करते आणि त्याचा मला पैसा मिळतो आणि मला कोणी मी इथे काही रिलेशन किंवा असं काही भाऊ हे ते बनवायला नाही आलेले, माझा भाऊ आहे घरी, मला मला नाही बांधायचं आहे असं तिला खडसावून सांगते दामिनीला. मग दामिनीला राग येतो आणि ती तिथून निघून जाते आणि सावित्रा पारूकडे जाते आणि पारूला बोलते की पारू, दामिनी मॅडमने काहीतरी वेगळंच काढलेलं आहे, सगळ्या सर्वांनी राखी बांधायची आहे आदित्य आणि प्रीतम सरांना, त्यात तू आदित्य सरांना राखी बांधायची आहे असं ती बोललेले आहे. चल आता तिथे पाहूया आपण काय होतं ते. मग तिथं गेल्यानंतर सगळेच मावशी राखी बांधत असतात आदित्यला आणि मग आदित्य सगळ्यांच्या झालेल्या असते आणि मग पारू जात असते समोर थोडं थोडं चालत आणि आदित्य म्हणत असतो की सगळ्यांनी मावशींनी बांधली त्यावेळेस मला काही नाही वाटलं राखी बांधताना, पण मला पारूनी बांधताना मला कसं तरी होते किंवा काहीतरी होतंय, ते काय होते मला तेच नाही कळत आहे. इथेच एपिसोड संपतो. अशाच अपडेटसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब.